Hello friends, Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज शनिवार आहे, मुलं वगैरे लवकर शाळेला गेली होती. मेथीची भाजी जी आहे तर ती धुवून मी पाण्यात ठेवली होती तशीच, आणि भेंडीसुद्धा मी पाण्यामध्ये घालून ठेवली होती. मिठाचं पाणी करते मी प्रत्येक भाज्या धुण्यासाठी, अगदी जे किंचित मीठ टाकते आणि त्याच्यामध्ये थोड्याशा वेळ भाज्या सोक करून घेते. आणि छान मेथीची भाजी जी आहे तर ती मुरली होती आणि काय झालेलं माझ्या लक्षात नव्हते की ते चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवायचं होतं. सुरुवातीला मी मेथीच्या भाजीलाच फोडणी टाकणार होते, पण थोडंसं ते पाणी नितळण्यासाठी ठेवली, तोपर्यंत म्हटलं चला भेंडीची भाजीच करूया. तर भेंडी जी आहे तर ती शेंडा आणि देठ चिरून घेतली आणि एकामध्ये दोन असेच हे केले, भेंडी चिरून घेतली आणि त्याला मध्ये ना उभी उभी पण चिरून घेतली आणि थोडंसं तेल जास्त घालायचं आपण इतर वेळेला भेंडी भाजतो ना त्याच्यापेक्षा, आणि छान खरपूस भाजून घ्यायची. तर मेथीची भाजी पण मी चिरून घेतली, भेंडी भाजून होत होती. भेंडीचा गॅस जो आहे तो मंद ठेवला होता मी, जेणेकरून दोन्हीसुद्धा एकत्र होतील, कारण की आपण काहीतरी चिरत वगैरे असतो तर ते, ते करपून जातं त्यामुळे. तर एकीकडे भेंडी भाजत होते, दुसरीकडे मी मेथीच्या भाजीला फोडणी टाकली. भरपूर लसूण घेतला को आणि मिरची जी आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. आता तिखट होती त्यामुळे मी थोडीशी कमी घेतली होती. आणि चिरलेली मेथीची भाजी त्या लसणाच्या फोडणीमध्ये घालून घेतली. काही काही जण जिरेसुद्धा घालतात आणि मी मुगाची डाळ भिजत ठेवली होती एक दोन तीन चमचे, ते सुद्धा घालून घेतले. त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि मिक्स करून झाकून ठेवले, पाणी वगैरे काही वापर केलेला नाही. त्यानंतर ना इथे मी भेंडीला सुद्धा फोडणी टाकत आहे. भेंडी भाजून झाली होती माझी, तोपर्यंत कांदा घालून घेतला त्याच्यामध्ये फो तेलामध्ये, आणि त्याच्यामध्येच आता हिंगसुद्धा घालून घेणार आहे. आणि इकडे मी जे आता दह्यामध्ये करणार आहे भे मेथी, तर एक तीन चमचे दही घेतलं होतं मी, त्यामध्ये तिखट, हळद, मीठ आणि काय तुमच्याकडे धने जिरे पूड, गरम मसाला वगैरे असेल तर ते सुद्धा इन्ग्रेडियंट्स घालून घ्या. माझ्याकडे होते पण मसाल्याचा डबा जो आहे तो, तो स्वच्छ करून भरायचा होता, त्यामुळे मी त्यात मिक्स केले नव्हते. अर्धा चमचा कसुरी मेथी जी आहे तर ती सुद्धा दह्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान कांद्याचा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर ना आपलं दह्याचं जे वाटण म्हणजे मिश्रण आहे तर ते घालून घ्यायचं छान असं, आणि मंद आचेवर परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत छान. तेल सुटल्यानंतर ना आपली चिरलेली जी भाजून घेतलेली भेंडी आहे तर ती घालून घ्यायची, छान मिक्स करायचं. सगळं मिक्स करून झाल्यानंतर ना कोथिंबीर घालून घ्यायची आणि वर झाकण लावून ठेवून द्यायचं. मस्तपैकी वाफरले की एकदम छान होते. इकडे मेथीची भाजी बघू शकताय, अजिबात पाणी घातलेलं नाही तरीसुद्धा झालेली आहे. तर आता भेंडीची भाजी माझी पूर्ण तयार झाली होती, तर मी काय केलं लगेच एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि कढई जी आहे तर ती घासायला ठेवली. पण त्याआधी काय करते मी शेंगदाण्याचा एक चमचाभरच कूट घातलेला आहे आणि शेवटी घातलेला आहे अगदी, कारण जो शेंगदाण्याचा कुटाचा जो क्रंचीपणा असतो ना तो तो गेला नाही पाहिजे, शिजले नाही पाहिजे ते शेंगदाण्याचे कूट, म्हणजे असं कचकच लागले पाहिजे दाताखाली. तर अशा पद्धतीने करून घेतली आणि लगेच लागोलाग गॅस शेगडीसुद्धा स्वच्छ केली, किचन ओटा पण क्लीन करून घेतला. आणि तोपर्यंत माझी इकडे मेथीची भाजी पण तयार झालेली आणि वेदू आला आणि त्याला भूक लागली होती, तर अजून भाकरी बनवली नव्हती म्हणताना रात्रीचा भरपूर असा भात होता, तर तो म्हणाला मला फोडणी घालून दे मी खाईन, म्हणून मग फोडणी घालून दिली त्याला, भात फोडणी घालून दिला. इथे भेंडी बघू शकताय, मुलं भेंडी खात नाहीत त्यामुळे आमच्यापुरती मी पाव किलोच भेंडी घेऊन येते. त्यानंतर इथे मेथीची भाजी बघू शकताय आणि तसंही डाळीचं पातळ म्हणजे कालवण केलं होतं पण ते तसं दा दाखवलं नाही मी.
तर हे सगळं बघू शकता, इतकी सारी भांडी पडली होती. आता इथे आमचा ऑस्कर बघू शकताय, ओळखू येऊ नये म्हणून त्याचं कान आणि तोंड वगैरे काळं केलं होतं पूर्ण, आणि तरीसुद्धा ते आम्हाला ओळखलं नसलं तर काय झालं, पण त्याने मिस्टरांना लगेच ओळखलं, कॅच केलं. इथे आमची हानी कशी झोपलेली आहे बघू शकताय. आणि ही जी चेह चेहरा करते ना, हिचा चेहरा बघितला ना कुणीही लाड करेल, इतका म्हणजे गोंडस तिचा चेहरा आहे. वातावरण बघू शकताय अशा पद्धतीने एकदम ढगाळ झालेलं आहे. सगळ्यांची जेवणं वगैरे झाली, किचन ओटा आवरून घेतला, भांडी आवरून घेतली. भांड्याचा ढीग तर तुम्ही बघू शकताय. आणि का कुणास ठाऊक माझी भांडी जी आहे ती अशी रोजच भरपूर पडतात. मला कधी कधी कंटाळा येतो आणि कधी कधी काय वाटतं माझ्याशिवाय हे भांडे कोण काढतच नाही, कारण किचनमध्ये मीच असते, तर भरपूर अशी भांडी निघतात सगळी. आणि प्रत्येक वेळेला मी काय करते ना, प्रत्येक वेळ एक भांडं निघालं की लगेच किचन सिंकमध्ये मी टाकून देत असते. तर भांडी जेवण वगैरे सगळं आवरून घेतली, कामं आवरून घेतली, थोडा वेळ रेस्ट घेतला, म्हणजे झोपली काय नाही, बसली होती टी व्ही बघत. आणि मुलं वगैरे घरी होती, झोपायला काय भेटतच नाही ते घरी असल्यावर. त्यानंतर ना मला हे पाच ब्लाऊज जे आहेत तर ते विदाऊट अस्तरचे होते, तर ते कट करून घ्यायचे होते आणि दोन दिवसात मला शिवून द्यायचे होते. तर वेळ आहे म्हटलं तर शिवून द्यावं, कारण शनिवार रविवार असंही शिवणं होत नाही, मुलं वगैरे घरी असतात, विकेंड आहे, कामंसुद्धा जास्त असतात रो रोजच्यापेक्षा, वेळेवर होतच नाही, त्यामुळे तर वेळ मिळेल तसे मी शिवून घेणार आहे. तर हे मला मंगळवारच्या आतमध्ये द्यायचे आहेत, तर बघू तुम्हाला शेअर करेनच हे पाच ब्लाऊज मी. तर एकावर एक घालून घेतले आणि त्यांचे जे मेजरमेंट असतात ते नोट डाऊन करून घेते मी, आणि म्हणजे नेक्स्ट टाईमला जे त्यांना ब्लाऊज वगैरे मापाला नाही दिला तरी पण मी शिवू शकते अशा पद्धतीने. तर मी व्हिडिओ बनवत होते, म्हणजे ब्लाऊज कटिंग करण्याच्या नादामध्ये मी कॅमेऱ्याकडे लक्ष दिलं नाही आणि कॅमेरा माझा कधी बंद झाला हे मला कळलंसुद्धा नाही. तर सगळी मापं लिहून घेतली आणि ह्या ब्लाऊज पाच ब्लाऊजची शिलाई जी आहे तर ते मला तीनशे रुपये मिळालेले आहेत, विदाऊट अस्तर आहे स साठ रुपये एका ब्लाऊजला घेते मी. अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून घेतला आणि हे पाच असल्यामुळे ना बाहीचं आणि क्रॉसपट्टीचं कटिंग जे आहे ते सेपरेट करून घेतलं, कारण वरच्या एका ह्याच्यावर मी बाही काढून घेतली आणि क्रॉसपट्टी पण काढून घेतली आणि तीच सेम मेजरमेंट त्या दुसऱ्या इतर पिसांवर ठेवली आणि पटकन ते सुद्धा कट करून घेतले. बाकीचे जे कातरणं असतात तर ते मी शिवत्या वेळेला कट करणार होते. तर हे सगळं कट करून घेतले. त्यानंतर थोडा वेळ बसले, झोपायला गेलेच होते. मम्मी पप्पा वगैरे आले, त्यांना चहा वगैरे बनवून दिला. ते काय मी शूट घेतले नाही कारण मी झोपले होते, त्यामुळे चहा वगैरे बनवून दिला. आम्ही सुद्धा चहा घेतला. त्यानंतर त्यांना त्यांना घालवलं. उद्या परत येणार आहेत मम्मी पप्पा, एखाद्या वेळेस ते आले तर शूट घेईन मी नक्की. आणि संध्या हे दोन दिवस झालं मला हे सारवायचं होतं, द शेण आणून ठेवलेलं तुम्हाला इथे दिसत असेल. चूल जी आहे तर ती आमची बाहेरच्या साईडला आहे. अंगणामध्ये आता आम्ही थंडीमध्ये थोडंसं गरम पाण्याने आंघोळ करतो. झाडू घेतला, झाडूने म्हणजे खराब झाडू घेतला आणि त्याच्याने सगळी बारीक खडी वगैरे माती वगैरे लोटून घेतली, पाणी शिपडलं आणि पाणी शिपडून पाणी मरवत होतं तोपर्यंत मी ना माझी साडी वगैरे चेंज करून आले, कारण साडीमध्ये सारवणं शक्य नव्हतं. तर साडी काढून घेतली आणि मी लगेच आले चेंज करून सारवण्यासाठी आणि पटकन शेण घेतलं आणि सारवायला घेतलं. तर आता बघू शकता उजेड आहे. अर्ध्या तासामध्ये ना माझं सारवून अर्धा तास झा अर्ध्या तासामध्ये सारवून झालं, पण लगेच अंधार झाला का मलाच काय कळना की मी खूप वेळाने घेतलं का काय सारवायला. असं साडेपाच वाजता मी बसले होते आणि सहा वाजता म्हणजे तुम्ही बघू शकता इतका सारा अंधार झालेला ना, रात्रीच्या आठ वाजायचं फील यालता. आणि अंगण म्हणजे जे सारवताना इतकं हे वाटेल तर, पण सारवल्यानंतरचं लुक जे आहे तर तुम्ही बघू शकताय. पूर्ण अंगण सारवून झालं, थोडं थोडं म्हणजे कुठं कुठं राहिलं असेल, अंधारामध्ये काही दिसलं नाही. तर हे आहे शेवटचं लुक. चला आजचा व्हिडिओ जो आहे इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजचा.